श्री स्वामी समर्थ कथा, मोबाईल आणि आईवडील. एका गावात रोहन नावाचा तरुण राहत होता. दिवसभर मोबाईल हातात, रील्स, गेम, टिंग यातच तो हरवलेला. आई हाक मारायची, “बाळा, जरा पाणी दे…” पण रोहन म्हणायचा, “थांब ना आई, मॅच चालू आहे…” वडील काही सांगायचे, “जरा बस, माझ्याशी बोल…” तो उत्तर द्यायचा, “आता नाही बाबा, नंतर…” हळूहळू आईवडील शांत झाले आणि रोहन अजूनच मोबाईलमध्ये बुडाला. एक दिवस तो श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. मनात तक्रार होती, “स्वामी, माझं काहीच बरोबर चालत नाही…” तेवढ्यात स्वामी म्हणाले, “बाळा, तुझ्या घरात देव आहे, पण तू त्यांच्याकडे पाहायला वेळ काढत नाहीस.” रोहन गोंधळला. “देव? माझ्या घरी?” स्वामी हसून म्हणाले, “आईवडील म्हणजे चालते बोलते देव आहे. मोबाईलमध्ये जग शोधतोस, पण ज्यांनी तुला जन्म दिला त्यांना विसरतोस.” ते शब्द रोहनच्या काळजात घुसले. डोळ्यात पाणी आलं. तो लगेच घरी गेला. मोबाईल बाजूला ठेवला. आईच्या पायावर डोकं ठेवलं. वडिलांना मिठी मारली. त्या दिवशी त्याला समजलं, स्वामी समर्थांची खरी कृपा आईवडिलांची सेवा करण्यातच आहे. बोध: मोबाईल थोडा बाजूला ठेवा, आईवडिलांकडे लक्ष द्या. श्री स्वामी समर्थ नेहमी आशीर्वाद देतील.